विधानपटलावरती विधानभवनामध्ये जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अर्थातच एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे म्हटलेलं होतं ते व्हिडिओ सुद्धा सादर करणार आहेत. या अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासाठी ज्यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईच्या आझाद मैदानावरती उपोषण सुरू आहे, ते अजूनही सुरूच आहे आणि ते कधी संपेल याची आधी है अंत नहीं है अशा प्रकारची भूमिका ज्यांनी मांडलेली आहे, अखिल महाराष्ट्राच्या बेरोजगारांचं नेतृत्व सध्या जे करत आहेत आदरणीय चाकूरकर साहेब आपल्या सोबत आहेत बोलायला. चाकूरकर साहेब नमस्कार. काल काल आपलं या बाबतीमध्ये बोलणं झालेलं नाहीये, परंतु आज मी तुम्हाला थेट प्रश्न विचारतो.
नमस्कार सर, नमस्कार.
फडणवीस साहेबांनी म्हटलेलं आहे स्पष्ट, ग्यारह महीने के बाद आपका कुछ नहीं हो सकता. चाकूरकर साहेबांची पहिली प्रतिक्रिया गुरुजनवरती काय आहे?
मला स्पष्टपणे जरा तुमचा प्रश्न लक्षात आला.
मी पुन्हा एकदा प्रश्न विचारतो साहेब, माझा आवाज तुम्हाला स्पष्ट येतोय?
हा, येतोय येतोय.
शिक्षणार्थींनी सुद्धा कमेंट करून सांगायचं जर आवाज स्पष्ट येत नसेल तर. चाकूरकर साहेबांना पहिला प्रश्न माझा आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पुन्हा एकदा पाच महिने कार्यकाळ वाढवणी वाढवण्याच्या वेळेस जो शब्द त्यांनी उद्घोषित केलेले होते की कृपया पाच महिन्यानंतर माझ्याकडे पुन्हा कोणी येऊ नका, तशाच पद्धतीची शब्द त्यांनी काल पुन्हा एकदा विधान भवनामध्ये मांडलेले आहेत. यावर चाकूरकर साहेबांची पहिली भूमिका काय? निश्चितच ती आपण वेगळ्या चॅनलवरती मी काल सुद्धा ऐकलेली आहे, आपण विविध माध्यमांना आपली बाईट दिलेली आहे, परंतु गुरुजनवरती आपण प्रथमतः आहात, त्यामुळं मी सर्व प्रशिक्षणार्थींसाठी जे आपले दर्शक आहेत त्यांच्यासाठी चाकूरकर साहेबांची पहिली भूमिका.
नक्कीच विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी जे काही बेजबाबदार वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा मी तर तीव्र धिक्कार करतो. कारण राज्याच्या पालकांना दुतोंडी बोलणं शोभत नाही. निवडणुकीच्या अगोदर एक बोलायचं आणि निवडणूक झाल्यानंतर दुसरंच बोलायचं, हे संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. त्यांच्या आणि माजी मुख्यमंत्र्यांच्या आणि कौशल्य विकास मंत्र्यांच्या बाईट्स, आणखी वेगवेगळे पण व्हिडिओ आलेत आता, नुसते तीन बाईट्स नाही आहेत सर. आणखी एक व्हिडिओ मला वेगळ्या पद्धतीचा, म्हणजे त्यांनी सुस्पष्ट बोलत असलेले, म्हणजे एका तीन ठिकाणी एका ठिकाणी नाही बोलले त्यांनी, अनेक ठिकाणी बोल अनेक अनेक ठिकाणी बोलल्याचे
वेगवेगळ्या ठिकाणी. बरोबर बरोबर अगदी बरोबर. हो हो
पुरावे आपल्याकडे ते उपलब्ध आहेत. नक्कीच ते तोंडावर पडतील सोमवारी.
आणि
परंतु साहेब मला विचारायचं आहे, आपण सुद्धा राजकारणामध्ये अनेक वर्ष राहिलेले आहेत. निवडणुकीच्या पूर्वी शब्द आणि निवडणुकीच्या नंतरचे शब्द यामध्ये जर कुठेतरी तफावत असेल, हे काय म्हणता येईल? एक वेळेस निवडणुकीच्या पूर्वी मनात आलं ते बोलायचं, आम्ही कायमस्वरूपी रोजगार देऊ, आम्ही परमनंट करू, पन्नास टक्के विद्यार्थ्यांना परमनंट करू. हा तर मंगलप्रभात लोढा यांना तुम्ही तर त्यांच्या तोंडावरती व्हिडिओ दाखवला, मग ते पळून गेले, पळून नाही म्हणता येणार, परंतु निघून जायला लागले तुम्ही तो व्हिडिओ दाखवल्याच्या नंतर. अशी एकंदरीत हे राजकारण्यांचं असं वागणं, हे वागणं बरं नव्हतं.
नाही, त्यांना याची किंमत मोजावी लागेल. त्यांनी काय बोलले विधानसभेमध्ये? सुरुवातीपासून माझी भूमिका अकरा महिन्याचीच आहे. अरे तुम्ही सुरुवातीपासून भूमिका तुमची अकरा महिन्याची होती कधी? तुमची भूमिका सहा महिन्याची होती.
शंभर टक्के बरोबर, शंभर टक्के बरोबर.
अकरा महिन्याची भूमिका केव्हा आली?
आता आपण मागणी केल्याच्या नंतर.
अजितदादा पवारांनी सांगितलं ते करेक्ट बोलले, त्यांचे कुठे व्हिडिओ नाहीत.
हा हा त्यांचे नाही,
ते काय म्हणाले?
जबाबदारी नको.
राज्यातल्या सगळ्या लोकांच्या मागणीचा विचार करून, सगळ्यांच्या, म्हणजे विविध ठिकाणी तहसील कचेरी असेल, जिल्हा कचेरी असेल, आझाद मैदानावरील या आंदोलनाच्या अगोदरचे दोन मोर्चे असतील आणि त्याच्यावर कळस करणार हे आझाद मैदानावरील बेमुदत उपोषण असेल, या सगळ्या मागण्यांचा विचार करून त्यांनी पाच महिन्याची मुदतवाढ दिली. म्हणजे प्रशिक्षणाचा कालावधी वाढवला. मग प्रशिक्षणाचा कालावधी मग आमची